हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. मी Shilpa Salunkhe. तर Shilpa Salunkhe यूट्यूब चॅनेलवरती तुमचं परत एकदा मी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आम्ही आमची ट्रिप चालल्या देवाला. तर आपण कोण कोणत्या देवाचं देवदर्शन घेणार आहोत, चला दाखवते तुम्हाला. तर हे कुठं आलो आहे बघा आम्ही. तर आमची यमाई असं म्हणतात, तर तिथं त्या यमाई देवीला आलो आहे. तर शिखर बघू शकता आणि वातावरण पण खूप छान आहे आणि थंडगार असं वारं पण खूप सारं सुटलं आहे. तर वारं इतकं आहे की बा असंच बघू शकता, वारं भरपूर आहे आणि असं डोंगरावरतीच आहे ती यमाईचं मंदिर. तर चला देवदर्शन घेऊया आणि पुढचं आणखी कोणकोणत्या देवाचं दर्शन घेतोय. तर पाच सहा देवांचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला देवदर्शन. तर महिलांची ट्रिप निघालेली, तर मी सुद्धा त्यांच्याबरोबर गेल्या. कारभार नाहीत आलेलं, फक्त मी गेलो, महिला फक्त आहेत ट्रिपमध्ये त्यामुळं. तर चला देवदर्शन घेऊया. तर इथं आम्ही गेलो देवदर्शन घ्यायला आणि मी व्हिडिओ करत होती. मला देवीचा फोटो किंवा व्हिडिओ घ्यायचा होता की आपल्याकडं. तर तिथं पुजारी म्हणलेत की इथं फोटो काढणं अलाउड नाही, तर नाही काढला. आणि हे बघा दुसरा पॉईंट. तर इथं आम्ही आलो आहे गोंदवले महाराज यांच्या मठामध्ये आलो आहे. तर हा बाहेरचा निसर्ग बघा. तर स्वामींचं आम्ही दर्शन घ्यायला आलो आहे, गोंदवले महाराज आहेत त्यांचं. तर इथं पण खूप छान असं वातावरण बाहेरचं आहे आणि सुविधा खूपच छान केल्या त्या. तर ही बघा पाऊस लागू नये म्हणून वरनं पूर्ण असं ही करून घेतलं आहे की जी देवदर्शनाला भक्त येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप सारी सुविधा ठेवलेल्या आहेत इथं सुद्धा. आणि <coughs> माझी मैत्रिणी आणि मी चाललो आहे गोशाळा बघायला, म्हणजेच की गया गायी आहेत त्या बघायला चाललो आहे. तर इथं बघा गायी ज्या गोट्यामध्ये आहेत त्याच्या बाहेर सुस्वागतम काढलं आहे आणि खूप छान असं त्यांनी नियोजन जनावरांचं केलं आहे. एखादा शेतकरीसुद्धा करू शकणार नाही असं नियोजन केलं आहे. आणि गायी पण एवढ्या गायी आहेत की बा असंच बघू शकता. तर गायींचा गोटा तर एवढं छान वाटलं तिथं जाऊन. आणि गायीसुद्धा खूप निवांत अशा बसल्या त्या. आणि आपल्या शेतकऱ्याकडं गाई एखादी म्हणजे एखादी का होईना खराब असत्या तब्येतीनं वगैरे, खरं इथं ह्या गायी एकसारख्या आहेत तब्येतीनं वगैरे आणि खूप छान वाटलं इथं. नियोजन बघा किती सुंदर आहे. चाऱ्यासाठी गव्हाण केलेले आहे आणि पाणी जनावरांना पिण्यासाठी त्यांनी ते भांडं बसवतात, तसं बसवलेलं आहे पाण्यासाठी की बाबांनो जनावराला ज्यावेळेस ताण लागेल त्यावेळेस ते जनावरं पाणी पिऊ शकेल की बाबा त्यासनी नाही मुक्त गोटा केला तरी चालेल. तर गोंदवले महाराजांचा मठ बघून आपण झालेला आहे. तर आता आपण चाललोय बघा सिद्धेश्वर सिद्धेश्वर माता जोगेश्वरी यांच्या मंदिरात आलो आहे आपण त्यांचं दर्शन घेण्यासाठी. तर दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. आत अलाउड नाही आपल्याला व्हिडिओ करायला, त्यामुळं बाहेर येऊन माझा व्हिडिओ चालला आहे. तर चला बाहेरचा निसर्ग तुम्हाला दाखवते. देवाचं दर्शन नाही माझ्याच्यानं झालं तुम्हाला दाखवायचं, तर बाहेरचं तर दर्शन घ्या. बाहेर हे देव आहे त्यांचं. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला जेवढं दाखवायचा प्रयत्न क म्हणजे होईल तेवढा मी प्रयत्न करते. तर हा बघा बाहेरचा निसर्ग आहे. जोगेश्वरी माता आणि सिद्धेश्वर देव यांच्या मंदिराचा बाहेरचा हा निसर्ग आहे. तर बघू शकता कसा आहे. आणि इथं पण खूप भारी वाटलं दर्शन घेताना आणि दर्शन पण खूप छान झालं, कारण की गर्दी नव्हती. मस्त असं दर्शन झालं आम्हासनी. गर्दी असली की दर्शन होत नाही. तर इथं बघा बघू शकता परिसर बाहेरचा. तर चला आता पुढं कोणत्या देवाला आम्ही जातोय नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथं मै माझ्या मैत्रिणी म्हणत होत्या आता काय काय घेऊया, तर इथं खूपच महाग असतंय. मी पहिली पण इथं येऊन गेलेले आहे, त्यामुळे त्यांना म्हणलं की इथं नको, पुढच्या पॉईंटला आपण घेऊया. तर इथं फोटो काढून मागं लागलेल्या माझ्या मैत्रिणी, तर आम्ही फोटोशूट केलं तिथं आणि आता चाललोय दुसऱ्या पॉईंटला. तर चला दुसरा पॉईंट कोणता आहे देवदर्शनाचा बघूया. तर मित्रांनो मैत्रिणींनो तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही गाडी आहे आमची, आम्ही ह्या गाडीतून आलेलो आहोत. तर मित्रांनो मैत्रिणींनो, लहानपणापासून माझं स्वप्न होतं की ह्या ठिकाणी मी येवावं, तर फायनली मी त्या ठिकाणी आलेले आहे. तर तुम्ही हा परिसर बघितल्यावर ओळखलंच आजचीला की आम्ही कुठं आलो आहोत. तर मी सांगते तुम्हाला मी कुठं आल्या. तर मी आल्या पंढरीला विठुरायाचं रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी. तर आता झाली आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीला मला येणं झालं नाही, कारण की खूप गर्दी होती आणि कारभाऱ्यांनी मला पाठवलं नाही गर्दी असल्यामुळं. तर चला आता मैत्री मैत्रिणींनी ट्रिप काढल्या म्हटल्यावर मी म्हटलं चला पंढरीलाही गे जायचंच. मग आम्ही पंढरीला आलो आणि पंढरी झाल्यानंतर परत दोन मा ए अजून एका ठिकाणी मला जायची इच्छा आहे, तर तिथं पण जाणार आहोत आम्ही. तर तुम्हाला दाखवते कुठं जाणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपण आलो आलो आहोत पंढरीत. तर पंढरीत आपण जाणार आहोत दर्शनाला. तर दर्शनाला खूप मोठी गर्दी आहे की आपल्याला मुखदर्शन घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा गर्दी आहे आणि प्रत्यक्षात विठुरायाचं दर्शन घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा गर्दी आहे, ही बघू शकता. तर आम्ही दर्शनाला चाललेलो, तर माझ्याबरोबर ज्या लेडीज आहेत त्या बोलल्या की पहिल्यांदा आपण चंद्रभागेमध्ये जायचं, हातपाय स्वच्छ धुवायचं आणि नंतर विठुरायाच्या दर्शनाला जायचं. कारण की मित्रांनो मी पहिल्यांदाच आल्या पंढरीला, त्यामुळं मला माहीत नाही की पहिल्यांदा आपण चंद्रभागेमध्ये जायचं आणि नंतर आपण दर्शनाला जायचं. तर माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं की पहिल्यांदा आपण चंद्रभागेमध्ये जाऊन नंतर दर्शनाला जायचं, हातपाय स्वच्छ धुवून. तर तिथं जाता जाता ह्या महाराजांनी आम्हासनी अडवलं की गंध लावून घ्या म्हणून. तर देवाच्या दारात आलं आणि गंधाला नाही म्हणणं ही काही योग्य नाही. तरी पण आम्हासनी हातपाय धुवायचं होतं. महाराजांना बोलली की आत्ता नको, आपण हातपाय धुवून आल्यानंतर गंध लावूया, कारण की हातपाय धुताना गंध जाईल. तो बोलला मी इथंच थांबतो, तुम्ही हातपाय धुवून या, गंध लावूया. त्यानं जाताना पण आम्हासनी गंध लावला आणि मागे येताना पण गंध लावला ह्या महाराजांनी. तर ह्या महाराजांचं मी दर्शनसुद्धा घेतलं गंध लावल्यानंतर सर्व मैत्रिणींनी. आणि आम्ही चाललो, म्हणजे बराच वेळ गेला आमचा गंध लावण्यात, कारण की आम्ही भरपूर लोक होतो, त्यामुळं येताना पण जाताना पण बराच वेळ गेला गंध लावण्यातच. तर मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतात कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणाकोणाचं स्वप्न आहे की पंढरीला जायचं, कारण की माझं तरी लहानपणापासून स्वप्न होतं, कारण की लहानपणापासून मी काही पंढरीला आली नाही. पंढरीला ज्यावेळेस योग आला जायचा त्यावेळेस ची परीक्षा होती, त्यामुळं मला नेलं नाही पंढरीला. तर चला आता बघूया. तर दर्शनाला आम्ही आलेलो, तर दर्शन आम्ही मुखदर्शन घेतलं, कारण की आम्हाला दर्शन भेटलं नाही, भरपूर गर्दी होती. आणि पुढं पण आपल्याला दोन ठिकाणी जायचं आहे दर्शनाला, मग आपल्याला वेळ होतोय, आपल्याला मुक्कामी एका ठिकाणी जायचं आहे, नंतर दुसऱ्या दिवशी दुसरा देव करून आपण घरी येणार आहोत. तर आपण आता विठुरायाचं दर्शन घ्यायला चाललेलो. तर आम्ही मुखदर्शन घेतलं विठुरायाचं आणि नंतर आम्ही तिथून निघालो. तर पंढरीत येऊन जर चुडा नाही घातला सुवासनीनं तर पंढरीला जाण्यात काय अर्थ नाही. असं म्हटलं जातं की पंढरीला गेल्यावर हा चुडा सुवासनीनं घालावाच, कारण की सौभाग्य वाढतं आपलं हा चुडा घातल्यानं. म्हणजे पै पूर्वजनांची मन आहे की चुडा घातलाच पाहिजे म्हणून. तर पंढरीत आम्ही बघा फुगड्या वगैरे बरंच खेळ खेळलो आणि मजा मस्ती खूप केली आणि मग तिथून निघालो. तर खूप सर्वांनीच मजा केली आणि तिथून परत आम्ही निघालो आमच्या दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी, देवदर्शन घेण्यासाठी. तर ह्या मैत्रिणीला माझ्या चक्कर आली फुगडी खेळताना. तर चला बघूया. तर आम्ही घरी जाताना ही बघा इतक्या खूप छान सुंदर अशी दिंडी निघाल्या असं दाखवलेलं आहे आणि एवढी छान त्यांच्या मूर्त्या आहेत, खूपच मस्त असं वाटलं की खरोखरच ही आत्ता वारीला चालल्यात.